नमस्कार, मी bheemrav kadale patil, B K P news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची दमदार अशी चर्चा. आज चर्चेचा विषय तसाच आहे, इंदापूर तालुक्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंदापूरमध्ये विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी चार उमेदवार प्रखर असे इच्छुक आहेत. त्याच विषयावरती आज चर्चा आहे. दोन हजार एकोणीसला कोणाला किती मताचं आधिक्य पडलं होतं, दोन हजार चोवीसला काय होईल, याच विषयावरती आजची चर्चा आहे. तर आपण <clears throat> दोन हजार एकोणीस मध्ये सुरुवातीला पाहूया. दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, <clears throat> फक्त राष्ट्रवादी होतं, काँग्रेस भाजपमध्ये विलीन झाली होतं. त्यामुळे भारतीय जनता पक्ष अधिक भारतीय जनता पक्ष आणि घड्याळ राष्ट्रवादी काँग्रेस अशी सरळ सरळ निवडणूक झाली होती. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार हे सर्वजण एकत्र होते. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार एका बाजूला आहेत आणि अजित पवार, अजित पवाराचे उमेदवार दत्ता भरणे हे एका बाजूला आहेत. अजित दादा यांचे दोन्ही चिरंजीव जय पवार, पार्थ पवार हे देखील अजित पवार यांच्या पाठी बरोबर आहेत. त्यामुळे इंदापूर तालुक्याची निवडणूक ही दमदार होणार, त्यात काय शंका नाही. इंदापूर तालुक्याची <clears throat> निवडणूक दोन हजार एकोणीस मध्ये प्रचंड अशी गाजली होती. भारतीय जनता पक्ष विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन यांच्या पाठीशी टोटल म्हणजे छोटे मोठे असे सगळे पुढारी, जसं जंक्शनचे मोहोळकर असतील, अविनाश घोलप असतील, बाळासाहेब घोलप असतील, बावडा भागातले अशोक घोगरे असतील, आप्पासाहेब जगदाळे असतील. असंच जर आपण ह्या पट्ट्यात खाली गेलं, प्रदीप मामा जगदाळे, त्याचबरोबर इकडचा जर खालचा वडापुरी पट्टा पाहिला त्या पट्ट्यातलं म्हणजे असे अनेक छोटे मोठे नेते हे हर्षवर्धन पाटील यांच्या खंबीरपणे पाठीशी राहिलं होतं. दत्ता भरणे यांचा कसाही करून पराभवच करायचा असं दोन हजार एकोणीस साली चंग बांधला होता इंदापूर तालुक्यातील सर्व छोट्या मोठ्या पुढाऱ्यांनी. परंतु शरद पवार, अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या झंझावती प्रचारामध्ये प्रचारामुळं हर्षवर्धन पाटील यांचा त्यावेळी निसटता पराभव झाला होता. भरणे हे जेमतेम साडेतीन हजार मताच्या फरकाने निवडून आले होते. परंतु आजची आजची परिस्थिती दोन हजार चोवीस चं इलेक्शन जर म्हटलं तर ही परिस्थिती मात्र वेगळी झालेली आहे. दोन हजार चोवीस मध्ये पवार साहेब वेगळे, अजितदादा वेगळे असं दोन गट पडलेले आहेत. तर त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी जे आप्पासाहेब घोलप, अविन आप्पासाहेब जगदाळे, बाळासाहेब घोलप, अविनाश घोलप, त्याचबरोबर जे अशोक घोगरे ही जी मंडळी होती, तसंच जंक्शनचे मोहोळकर असतील किंवा भोसले असतील सरपंच, असे अनेक मंडळी त्यांच्यापासून हर्षवर्धन पाटील यांच्यापासून विभक्त झालेली. त्याच्यामुळं या मताचा देखील फटका हर्षवर्धन पाटील यांना बसणार आहे आणि पवार साहेब, सुप्रिया सुळे हे विभक्त झाल्यामुळं याचा देखील फटका दत्त भरणे यांना दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये बसणार आहे. त्यामुळं <clears throat> दोन हजार चोवीस मध्ये दुरंगी लढत होती का तिरंगी होती, ज्याने हर्षवर्धन पाटील यांना दोन हजार एकोणीस मध्ये पाठिंबा दिला होता तेच आप्पासाहेब जगदाळे विधानसभेसाठी इच्छुक आहेत आणि विधानसभेची त्यांनी तयारी जोरदार सुरू केलेली आहे. त्याचबरोबर जे प्रवीण माने होते ते देखील तुतारीमध्ये प्रवेश करून उमेदवारीच्या प्रतीक्षेत आहेत, परंतु सध्या उमेदवारी ही कोणाला जाहीर केलेली नाही. तर <clears throat> त्यामुळं प्रत्येकानं आपल्या आपल्या परीनं प्रचार सुरू केला आहे. हर्षवर्धन पाटलांनी देखील आपल्या आपल्या परीने लोकांना संपर्क करण्यास सुरुवात केलेली आहे आणि दत्ता भरणे यांची उमेदवारीच जाहीर झाल्यामुळे त्यांनी प्रचाराचं बिगुल वाजवून प्रचार सुरूच केला आहे असं म्हणता येईल. तर इंदापूरचं राजकीय गणित बालाबल पाहता मराठा मतदार हे बहुसंख्येने, त्याच्या पाठीमाग पाठोपाठ एक दोन तीन हजाराच्या फरकाने धनगर समाजाचं मतदान आहे. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये जे मतदान पडलं त्याच्यामध्ये आता तरुण पिढीचं मतदानाधिक्य वाढलेलं आहे. म्हणजे <clears throat> जर तिरंगी झाली, चौरंगी झाली आणि दुरंगी झाली तर मतदान हे विभक्त होणार आहे आणि दोन हजार एकोणीसला जी परिस्थिती राहिली तीच दोन हजार चोवीसला राहील असंही म्हणता येणार नाही. दोन हजार एकोणीस मध्ये जे सर्व एकत्र आले होते तेच आज दोन हजार चोवीस मध्ये विभक्त आहेत. परंतु निवडणूक निवडणुकीमध्ये कोणी कोणाचा शत्रू नसतो, कोणी कोणाचा मित्रही नसतो. या म्हणीप्रमाणे कधीही एकत्र कधीही एकमेकाच्या विरोधात ठाकले जातं असं राज निवडणुकीतलं चित्र असतं. तर दोन हजार चोवीस आणि दोन हजार एकोणीस ही लढत फक्त एक साधारण तीन ते साडेतीन हजाराच्या फरकाची आहे. जसं <clears throat> Harshvardhan Patil यांच्या बरोबरचे सोबती बरेच निघून गेलेत, तसंच दत्ता भरणे यांच्या पाठी यांच्या सोबत जे असणारे पवार साहेब, सुप्रियाताई आणि काही छोटे मोठे कार्यकर्ते हे जे गेलेले आहेत या यांचं मतदान देखील वीस ते पंचवीस हजाराच्या दरम्यान आहे आणि हर्षवर्धन पाटील यांच्या सोबत असलेले जे गेलेले आहेत ते देखील वीस पंचवीस हजार मतदान आहे. म्हणजे पुन्हा ही निवडणूक एक दोन ते तीन हजारावरती येऊन ठेपेल. जर तिरंगी निवडणूक झाली त्याच्यात देखील पाच हजाराच्या आतूनच जो उमेदवार निवडून येईल तो तेवढ्याच मताने येईल आणि दुरंगी जरी झाली तरी तशीच निवडणूक होईल. याच्यामध्ये हर्षवर्धन पाटील, आप्पासाहेब जगदाळे आणि प्रवीण माने हे निवडणुकीमध्ये काय भूमिका घेतात याच्यावर देखील बरंच अवलंबून आहे. जर तिरंगी निवडणूक झाली, जर प्रवीण माने, हर्षवर्धन पाटील, दत्ता भरणे अशी निवडणूक झाली तर सरळ सरळ आप्पासाहेब जगदाळे हे हर्षवर्धन पाटील यांना मदत करतील आणि <clears throat> निवडणुकीला सामोरे जातील. तर हर्षवर्धन पाटील यांनी जर तुतारीमध्ये प्रवेश केला आणि पुन्हा दुरंगी वातावरण, दुरंगी निवडणूक झाली तर निवडणुकीचा फरक मात्र एक दोन तीन हजाराचाच राहणार आहे. आणि जर राज्याच्या राजकारणावरती इंदापूरचं राजकारण हे बरंचसं अवलंबून राहिलेलं आहे. जर हर्षवर्धन पाटील आहे याच ठिकाणी थांबले आणि प्रवीण माने, आप्पासाहेब जगदाळे अशी जर पुन्हा तिरंगी निवडणूक झाली तर मात्र तेही गणित बिघडणार आहे. तर येणाऱ्या काळातच आपल्याला कळेल कोण उमेदवार कुठं जाईल, दुरंगी निवडणूक होईल का तिरंगी होईल का चौरंगी होईल निवडणूक. आज एवढंच. Cameraman Aniket Sami, Bhimrao Kadale Patil, B K P news, Indapur, Pune.